शिकणार आहोत. काय शिकणार आहोत?
हातच्याची बेरीज.
इथं आपल्याला एक गणित दिलं आहे. काय आहे गणित? वाचा बरं. 27 अधिक 14. ही आडवी मांडणी करून आपल्याला गणित दिलंय, हो की नाही? मग आपल्याला हे गणित ह्या आखलेल्या घरामध्ये मांडायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला ते शिकायचं आहे. ही किती संख्या आहे?
2.
ही पूर्ण संख्या किती आहे?
27.
2 दशक 7.
27.
हे कसं मांडायचं पहा. 7 हे काय आहे? एकक. आणि 2 हे काय आहे? दशक. मग 2 दशक, 2 हे दशकाच्या घरात आणि 7 हे एककाच्या घरात मांडून घेतले.
एककाच्या.
नंतर चिन्ह काय आहे रे? हे चिन्ह कशाचं आहे? बेरजेचं. ते इथं मांडून घ्या. नंतर संख्या काय आहे ही? सांगा पटकन, ही काय संख्या आहे?
14.
1 दशक 4.
14.
त्याच्यामध्ये हे 4 एकक आणि 1 काय आहे? दशक आहे. मग 1 दशक आणि 4 एकक अशी आपण मांडणी करून घेतली. आता आपल्याला काय करायचंय? हे गणित सोडवायचंय, बरोबर आहे ना? आता आपण गणित सोडवताना आधी एककाची बेरीज करणार का दशकाची?
एककाची.
एककाची. छान. आधी मग आपण एककाची बेरीज करणार आहोत. आता इथं किती आहेत रे मग एककाच्या घरामध्ये? 7 अधिक 4. मग 7 बोट आहेत का रे तुमच्याजवळ? 7 बोट आहेत मोजायला? हो. आणि मग 7 मध्ये परत अजून 7 मध्ये मिळवण्यासाठी 4 बोट आहेत का अजून? नाही. एवढे बोट नाही. बोटावर आपण कोणती बेरीज करतो? छोटी, हो की नाही? जी बोटाने आपल्याला करता येईल ती बेरीज आपण करत असतो. इथं मी तुम्हाला एक नवीन नवीन गोष्ट आज मी तुम्हाला शिकवणार आहे. मग काय करणार? 7 हे मनात ठेवायचे. काय करायचे? मनात ठेवायचे. ठेवले? किती आहेत मनात? 7 मनात ठेवले आणि मग खालचे दिलेले आहेत ना तेवढे बोट करायचे. केले का? किती केले? 4. आणि मनात किती आहे? 7. मग 7च्या पुढे हे 4 मोजायचे. 7 नंतर 8, 9, 10 आणि 11. 11 आपण इथे लिहिले. 1 दशक 1 11. परंतु एका घरात 2 संख्या लिहितात का रे? नाही. मग याच्यामध्ये हा एक आहे एकक आणि हा आहे दशक. मग दशक घरचा जो एक आहे त्याला आपल्याला काय करायचं आहे? हा पुढच्या घरामध्ये हातचा द्यायचा. मग तो इथे राहील का?
मग तो पुसून काढायचा. हा गेला एक इथे हातचा. आता एककाची बेरीज झाली. आता आपल्याला करायची आहे दशकाची बेरीज. आता मोजा मग, 2 अधिक 1. 2 अधिक 1 किती झाले? 3. आणि हातचा आलेला एक. किती झाले मग? 4. किती झाले? 4. उत्तर आलं 4 दशक 1 एकक, 4 दशक 1, 4 दशक 1. सोपी का मग बेरीज? समजली सर्वांना?